तर तुम्ही बघू शकतात, हा आहे महाराष्ट्रातील पहिला धबधब्यावरील काचेचा पूल.
हा वैभववाडी साईडला जाणारा रस्ता आहे. जवळपास 7 किलोमीटर इकडून वैभववाडी आहे. हा तरासाठी आहे. तर तुम्हाला नापणे शेरपे धबधब्यात जाण्यासाठी हा रोड जो बांधवाडी फाटा आहे हा, तर इथून हा रोड पकडा. जवळपास इथून 4.5 किलोमीटर धबधबा आहे. पाहू शकतात, हा फाटा आहे तरा वैभववाडीच्या इथून जाताना. तर हा आहे नापणे शेरपेकडे जाणारा बांधवाडी फाट्यामधला रोड. व्हिडिओमध्ये मी मेन मेन पॉईंट दाखवेन, कुठे लेफ्ट राईट मारायचं आणि कसा रस्ता येते. इथे पुढे आल्यावरती रेल्वेचा ब्रिज लागतो. ही कोकण रेल्वे आहे. ते डाव्या साईडला पाहू शकता तुम्ही. ह्या साईडला दाखवा, उजव्या साईडला पण आहे. ही गोवा साईड आहे कोकण रेल्वेची. इथून सुद्धा असं सरळच जायचं आहे. वा, ब्युटिफुल. लाईनमध्येच चालले सगळे. तर इथून असा राईट घ्यायचा आहे. इथे तुम्ही वरती त्याचे बोर्ड सुद्धा पाहू शकतात. इथून पुढे आल्यावरती समोर नापणे आणि कुसूर लागतं, तर हा तुम्हाला लेफ्ट घ्यायचा आहे. तर इथून काय सरळ सरळ जवळपास एक 4 किलोमीटर असेल इथून नापणे शेरपे वॉटरफॉल. 12ही महिने वॉटरफॉलला तुम्ही व्हिजिट करू शकतात. फॅमिलीसाठी एक उत्कृष्ट असा स्पॉट आहे. तेवढीच काळजी घ्या फॅमिलीची. तर इथे राईट साईडला पाहू शकतात, ऊस आहे. 12ही महिने इकडे शेती चालते.
पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मला मी फायनल स्पॉटला गेल्यावरती दाखवेल तिथे तुम्हाला कसा लोकेशनला पोचायचं आहे ते. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्समध्ये तुमची प्रतिक्रिया सांगा की हा व्हिडिओ कसा येतो आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती बनवू ते सुद्धा सांगा. आणि व्हिडिओ आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा. थोडा ड्रायव्हिंग स्लो करा कारण थोडा वाहनांचा रस्तासुद्धा आहे. स्पीड जवळपास 30-40च ठेवा. आणि प्रत्येक वाहनामध्ये हॉर्न द्या जेणेकरून समोरील व्यक्ती असेल किंवा गाडी असेल त्याला आपण येतोय कळेल. खूपच जबरदस्त असं नेचर आहे गावी. एक टाइम होता इथे सर्वीकडे महारान होतं, तिथे आता लोक होत चालली आहे. आपण आता इथून जवळपास 300-400 मीटरच लोकेशन आहे. तर हा नदीचा ब्रिज आहे. आणि हा जो आपण मेन ब्रिज बघायला आलोय काचेचा, तो पाहू शकता तिथेच आहे ह्या लोकेशनला. तर आपल्याला आता हा रस्त्यावरून समोर जाऊन राईट मारायचा आहे आणि वरती तिकडे गाडी पार्क करून खाली उतरायचं आहे. मेन वॉटरफॉल पण त्या काचेच्या ब्रिजच्या त्या साईडला आहे, तर मी तिथून पुढून दाखवेन तुम्हाला. ही बघा अशी नदी आहे आणि ह्या नदीचा उगम सुद्धा नाधवडे गावामध्येच आहे. हे पार्किंग ह्या साईडला दिले समोर, तसे पर्यटक सुद्धा वाढत आहेत, त्यामुळे थोडा पार्किंगचे पण इश्यू आहेत. तर हा फायनल स्पॉट आहे आणि आपल्याला राईट साईडला इकडे वळायचं आहे. समोर बॅनरसुद्धा लावला आहे, बोर्ड. सुंदर असा स्पॉट आहे. आपण एकदा धबधब्याचा मेन जिथे वॉटरफॉल आहे वरच्या साईडचा स्पॉटसुद्धा बघू.
लहान मुलांना घेऊन येत असेल तर सांभाळून घेऊन या. तर हा आपला मेन वॉटरफॉल आहे. आवाज ऐकू शकता वॉटरफॉलचा. निसर्ग बघा किती सुंदर आहे. तर आपल्याला तिथे काचेच्या ब्रिजला जायचं आहे, समोर दिसतं व्हिडिओमध्ये तिथे. तर आपण स्टार्ट करू व्हिडिओ तिथून. इथे असा बोर्ड आहे, इथून डायरेक्शन्स. तर आहे सिंधुदुर्गातला पहिला काचेचा पूल. चांगलं असं डेकोरेशन केलं इथे दगडांनी. तर आहे काचेचा ब्रिज. तर वरच्या साईडने जो पाहिलेला आपण वॉटरफॉल होता तो इथे समोर आहे खाली.
हॅलो.
पाहू शकता, स्टार्ट टू एंड असा हा काचेचा ब्रिज आहे. खूप सारे पर्यटक येत असतात इथे. पूर्ण ट्रान्सपरंट अशी काच आहे. खालचा व्ह्यू सुद्धा दिसतो इथे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि फॅमिली मित्रांसोबत शेअर करा.